नमस्कार. तर आज झालं असं की माझे मिस्टर गेले होते कॅम्पसाठी बाहेरगावी. अधूनमधून त्यांचे असे कॅम्प होत असतात, ते बाहेरगावी जातात. तर घरी मी एकटीच असते. पण एकटीसाठी काय स्वयंपाक करावा म्हणून मी काहीतरी बनवून खात असे. पण आज मला एका टिफिनची ऑर्डर होती. एकच टिफिन होता, पण मी तो बनवण्यासाठी तयार होते. फक्त एक रिक्वेस्ट मी त्यांना केली होती की एका टिफिनसाठी मला काही वरण भात लावायला पुरवडणार नाही, तर मी फक्त भाजी पोळी देईल. तर ते पण म्हटले की ठीक आहे ताई, भाजी पोळी का होईना पण मला द्या. तर आता स्वयंपाक करायचं म्हटल्यावर भाजी काय करू हा मोठा प्रश्न होता. भाजी काय करू हा विचार करत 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 माझ्या पोळ्या होऊन गेल्या होत्या. पोळ्या करतच होते की दारावर फ्रेश अशी मेथीची भाजी विकायला आली. मेथीची भाजी घेतली आणि पटापट ती मेथीची भाजी अशी मी खुडून घेतली. खूप फ्रेश छान ही मेथीची भाजी होती. कुठेच पान किडलेलं नाही, काही नाही. तर अशी ही सगळी मेथीची भाजी जी आहे ती मी खुडून घेतली आणि आता लसूण सोलून घेते. कोणती पण आपण हिरवी भाजी जेव्हा करत असू ना, हिरव्या भाजीपाल्यामधली भाजी करत असू ना, तर भरपूर असा लसूण त्यात वापरा. लसूणाने ना भाजीचं चव खूपच दुप्पट म्हणजे खूपच छान लागते. लसूण जास्त वापरला की. लसूण आणि हिरवी भाजी करायची म्हटलं की हिरवी मिरची. तर आता हे सगळा लसूण जो आहे तो मी पूर्ण इथे सोलून घेतला आणि हिरवी मिरची लसूण जो आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून ठेवते. मला हिरवी मिरची आणि लसूण जे आहे ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं होतं. मेथीच्या भाजीमध्ये पाणी ओतून ठेवलं. असे हे सगळ्या पोळ्या माझ्या झालेल्या होत्या. मिरची आणि लसूण पण मिक्सरला बारीक करून घेतले. मेथीची भाजी धुवून सेपरेट केली पाण्यातून. कढईत तेल गरम करायला ठेवून मिरची आणि लसूण जो आहे तो तेलामध्ये छान मी तळून घेतला, परतून घेतला. ते मिरची लसूण तेलामध्ये छान परतल्यानंतर यात मी धुवून ठेवलेली जी मेथीची भाजी आहे ती छान परतून घेणार आणि वाफेतच मी ही भाजी जी आहे ती शिजवून घेणार. या भाजीत कुठेच पाणी मी ॲड करणार नाही आहे, फक्त वाफेमध्ये ही भाजी शिजवणार. आणि मेथीची भाजी बनवताना तिला जास्त हलवायचं नाही. एकदा परतवायच्या टाईमला हलवायचा आणि मीठ घातलं की तेव्हा एक मिक्स करण्यासाठी हलवायचं. आणि मेथीची भाजी ही अशीच शिजू द्यायची नाही, तर मग ती जास्त हलवली की मेथीची भाजी जी ती कडू लागते. त्याचं चवीनुसार मीठ टाकून परत एकदा हलवून देते आणि ही अशी मेथीची भाजी माझी तयार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मेथीची भाजी शिजली का नाही हे तुम्हाला कसं कळणार, तर एखादी काडी असली ना मेथीच्या भाजीमध्ये तर ती दाबून बघायची. जर ती एकदम सॉफ्ट लागली आपल्याला काडी दाबताना तर समजायचं की आपली मेथी जी ती छान शिजली आहे. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझी मेथी छान शिजली आहे, तोपर्यंत बाय.